सप्तशृंगी गड हे साडेतीन शक्तिपीठापैकी एक महत्त्वाचे मानले जाणारे शक्तिपीठ अर्थात सप्तशृंगी देवी ह्या आदिशक्तीला किन्नर आखाड्याचे महामंडलेश्वर पायल नंदगिरी, भगवती नंदगिरी तसेच थोर समाजसेविका गौरी सावंत यांच्यामार्फत चांदीचा मुकुट अर्पण करण्यात आला. चैत्र पौर्णिमेच्या यात्रा उत्सवाच्या सुरुवातीला काही दिवस आधीच हा मुकुट अर्पण करण्याचा मानस संबंधित महामंडलेश्वर पायल नंदगिरी यांनी केला होता. या अनुषंगाने दिनांक चार एप्रिल रोजी ह्या मुकुटाची सप्तशृंगी गड इथे राजेश्वरी भक्त निवास येथे विंचूर येथील संजय जोशी गुरुजी यांच्या हस्ते विधिवत पूजा पूजन करण्यात आले. तसेच सप्तशृंगी गड परिसरातून वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर राजेश्वरी भक्त निवास येथे होम यज्ञ व विविध प्रकारच्या विधिवत पूजा करत हा मुकुट दिनांक पाच एप्रिल रोजी सकाळी सप्तशृंगी देवीच्या चरणी अर्पण करण्यात येणार आहे अशी माहिती दिली. त्यानंतर अधिक माहिती घेतली असता थोर समाजसेविका गौरी सावंत यांच्या म्हणण्यानुसार ही महाराष्ट्रातील पहिलीच घटना आहे जी की किन्नर समुदायाच्या वतीने आदिशक्तीला व किंवा कुठल्याही देवस्थानाला एवढी मोठी भेटवस्तू देणे एरवी किन्नर समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळाच असतो. त्यामुळेच आमच्या किन्नर समुदायाच्या वतीने आम्ही हा मुकुट आई जगदंबे चरणी अर्पण करीत आहोत. ह्या मुकुट अर्पण मिरवणुकीत नाशिक जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून किन्नर समुदायातील मान्यवर तसेच भक्त परिवार आणि विविध राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. पायल गुरु आई भक्त परिवाराने मोठे सहकार्य ह्या ह्यात केले होते. तसेच सत्संग व महाप्रसाद सोहळा यावेळी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी ट्रस्ट कमिटी कमिटीचेही मोठे मोलाचे सहकार्य लाभले. महाराष्ट्र चोवीस तास न्यूज चॅनलचे बातमी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असं होतंय की तृतीयपंथी समाजाकडून जे आमचे गुरुवर्य आहेत पायल नंदगिरी यांनी आमच्या सर्वांचं एकत्र घेऊन व त्यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये तृतीयपंथी समाजाकडे जो बघायचा दृष्टिकोन होता की फक्त उदरनिर्वाहासाठी करतात, पण आम्हालाही माहिती की आमचं धर्माचं आणि समाजाचं आम्ही ऋणी आहोत. त्या संकल्पनेतून सर्वप्रथम महाराष्ट्रातच हा देवीसाठी मुखवटा काय मुकुट आम्ही अर्पण करतोय देवीचरणी आणि याचं संपूर्ण श्रेय आमचे गुरुवर्य पायल नंदगिरी यांचं आहे.
आतापर्यंत लोकांनी आमच्या दानपात्रात दान दिलं होतं. दान दिलं तर नुसतं दान घ्यायचं नसतं, दान ते द्यायचं पण असतं. म्हणून आज आमच्या किन्नर समाजाने आणि मी मी हा चांदीचा मुखवटा चढते माझ्या याच्याने, माझ्या चेल्या शिष्य परिवारच्या
किती किलोचा मुखवटा आहे? मुखवटा किती किलोचा?
बघा, दान कधी कुणाला सांगत नसतात आणि दान वाहत असतात. दान कधी कुणाला देताना ना कधी त्याचं मोजमाप नाही होत.
देवी ही आमची आई आहे आणि आईसाठी केलेला हा दागिना आहे, है ना.
आणि हा हमेशा दागिना त्या देवीच्या शिरी असावा ही आमची इच्छा आहे. सरकार
दोन दिवसात यात्रा चालू होणार आहे, भाविकांना काय उपदेश देणार आहे?
भाविकांना एकच सांगणार आहे की आता बघा, या समाजामध्ये किंवा याच्यामध्ये कसं चाललेलं आहे, सगळ्यांनी आनंदात जत्रा यावी, जत्रा करावी आणि देवीचं दर्शन घ्यावं, रांगेत यावं, रांगेत जावं आणि स्वच्छता ठेवावं.
आणि जे काही भाविक गडावर येत असतात अ, मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी दुर्गंधी केली जाते किंवा दारू अ, पिऊन येतात देवीच्या दर्शनासाठी, त्यांना काय सांगणार आहात?
बघा, ही जत्रा तर आहे ना हौशा गौशा नवशांची, त्याच्याशिवाय ही जत्रा होत पण नाही. आणि म्हणून पण तरी पण माझं सांगण्याचं उच्च असं आहे की आहे ना, जेव्हा जत्राला येतोय पण अं, लोकांनी आहे ना स्वच्छता ठेवावी.
पवित्र जपायला पाहिजे.
हा, जसं ज- देवीचं पवित्र आहे तसं तिचं ठेवायला पाहिजे.